नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीचे उपवास आले आहे. उपवास करायचा म्हणजे रोज रोज आपण खिचडी खाऊ शकत नाही. खिचडी पोटासाठी खूप त्रासदायक ठरते, म्हणून मी आज पौष्टिक आणि चविष्ट अशी शेंगदाण्याचे लाडूची रेसिपी करणार आहे. हे लाडू अतिशय उपयुक्त आहे. शेंगदाण्याच्या लाडूचे खूप फायदे आहे. फक्त नवरात्राच्या उपवासामध्येच नाही तर रोज जरी खाल्ले तरी शरीराला खूप फायदा असतो. शेंगदाण्याच्या लाडूमुळे अशक्तपणा येत नाही, रक्त कमी असेल तर रक्त वाढायला मदत होते आणि छोट्या मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून घेते, त्यावर कढई ठेवते शेंगदाणे भाजण्यासाठी. इथे मी 250 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे छान स्वच्छ करून घेतलेले आहे. शेंगदाणे आता छान भाजून घ्यायचे. शेंगदाण्याची साल तडकेपर्यंत भाजून घ्यायची आहे. गॅसची आच लो ठेवायची, जास्त हाय करायची नाही, त्यामुळे शेंगदाणे करपू शकतात. शेंगदाणे करपवायचे नाही, त्यामुळे लाडूची चव बिघडते. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे लाडूला छान चव येते. शेंगदाण्याची साल तडकेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, चमच्याने सारखे इकडून तिकडे करत राहायचे शेंगदाणे, म्हणजे करपणार नाही. हे बघा, शेंगदाणे असे छान भाजायला लागलेले आहे. रक्त कमी असेल तर रक्त वाढायला खूप मदत होते. शेंगदाणे आणि गूळ हे शरीरासाठी खूप उपयुक्त आहे आणि त्याची शरीराला गरजही असते. शेंगदाण्याचे लाडू करायला खरं तर खूप सोपे आहेत. गॅसची आच मी लो करते, म्हणजे शेंगदाणे करपणार नाही. आणि एक ताट घेते मी, त्यामध्ये शेंगदाणे काढून घेते. शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहे. साल तडकेपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि शेंगदाणे काढून घेते एका ताटामध्ये. सर्व शेंगदाणे मी ताटामध्ये काढून घेतलेले आहे. हे बघा किती छान खरपूस भाजलेले आहे. असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे साल तडकेपर्यंत. कढई गरम आहे, त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे पांढरे तीळ घालून घेते. पांढरे तीळ हे शरीरासाठी खूप उपयुक्त ठरतात.
गॅस मी बंद केलेला आहे कारण कढई खूप गरम आहे. तीळ असे गवळे गवळे भाजायचे आहेत, करपून द्यायचे नाही. लगेचच आपण काढून घेणार आहोत शेंगदाण्याच्या ताटामध्ये. हे बघा, असे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता मी गूळ कापून घेते, तोपर्यंत शेंगदाणे गार होतील. इथं मी 250 ग्रॅम शेंगदाण्यासाठी 250 ग्रॅम गूळ वापरते. काळा गूळ मला भेटला नाही म्हणून मी असा पिवळा गूळ घेते. खरं तर काळा गूळच खूप चांगला असतो शरीरासाठी. गूळ सुरीने बारीक आणि पातळ कापून घ्यायचा, म्हणजे लाडूमध्ये गुळाचे तुकडे लागत नाही आणि लाडू छान वळता येतात. जर कापायचं नसेल तर पाट्याच्या किंवा खलबत्त्याच्या वरवंट्याने बारीक फोडून घ्यायचा, म्हणजे लवकर बारीक होईल. इथे माझा गूळ बारीक झाला आहे आणि शेंगदाणेही गार झाले आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालून घेते. शेंगदाण्याच्या साली आवडत नसेल तर साली काढल्या तरी चालेल, पण मी इथं साली काढणार नाही. सालीसहितच शेंगदाणे पल्स मोडवर बारीक करून घेणार आहे. हे बघा, इथे शेंगदाणे बारीक झाले आहे. आता मी त्यामध्ये गूळ घालून घेते. गूळ घातल्यावर मी 1 चमचा इलायची पावडर घालून घेते, त्यामुळे शेंगदाण्याच्या लाडूला छान चव येते. शेंगदाण्याचे लाडू पौष्टिक आणि चविष्ट होण्यासाठी मी 5 ते 6 बदाम आणि 5 ते 6 काजू घालून घेते. ड्रायफ्रूटमुळे शेंगदाण्याच्या लाडूला वेगळीच छान चव येते आणि त्या निमित्ताने ड्रायफ्रूट थोडेफार पोटात जातात. कामाच्या नादात ड्रायफ्रूटकडे आपलं कमी लक्ष जातं, म्हणून मी शेंगदाणे बारीक करताना ड्रायफ्रूट घालते, त्यामुळे शेंगदाण्याचे लाडू अतिशय हेल्दी होतात. हे बघा, इथे मी जसा लाडूसाठी बारीक शेंगदाण्याचा कूट पाहिजे तसा मी करून घेते. मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि गूळ एकजीव होईपर्यंत बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी जसा लाडूसाठी बारीक शेंगदाण्याचा कूट पाहिजे तसा मी करून घेतलेला आहे. एक लाडू वळून बघितला, छान झाला आहे. हे बघा, दुसरा लाडू वळवते, छान वळतात आहे. गूळ आणि शेंगदाणे छान एकजीव झाले आहे.
मिक्सरमध्ये एकत्र केल्यामुळे छान त्याला हीट आलेली आहे, त्यामुळे लाडू छान वळतात. शेंगदाण्याचा कूट थोडासा गार झाला की परत थोडं पल्स मोडवर फिरवून घ्यायचा आणि नंतर परत लाडू वळवायचे. हे बघा, ह्या पद्धतीने आपण सगळे लाडू वळवून घेणार आहोत. जर शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण माझे नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. इथे माझे सगळे लाडू वळवून झालेले आहे. चला तर मग आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये भेटू. नवरात्रीमध्ये हेल्दी खा आणि मस्त राहा.